श्री ज्योतिबा स्तोत्र महात्म्य. श्री गणेशाय नमः. ओम श्री केदाराय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयांसी नमन विनवी मिलिंद माधव. ऐका ऐका हो भक्तजन ज्योतिबा महात्म्य करीतो कथन ते ऐकता होईल प्रसन्न हिमकेदार तो तुम्हावरी. धन्य धन्य पौगंड ऋषी पत्नी विमलांबुजा गुणराशी दोघेही भजती सदाशिवासी अनन्य भावे सर्वदा. एकदा चैत्र मासी शुक्लपक्षी सप्तमीच्या शुभ दिवशी ध्यानस्थ असता विमलांबुजेसी साक्षात्कार जाहला. तपश्चर्या फळा आली, विश्वंभराने करुणा केली, बालमूर्ती प्रगट झाली साक्षात पुत्र रूपाने. ब्रह्मा विष्णू महेश सूर्य आणि अग्निअंश यांचे एकत्र सर्व कश ज्योतिर्मय रूपते. कोटी सूर्याचे तेज फाकले, माता पिता बहु संतोषले, केदारनाथ नाव ठेवले, विश्व सारे उजळले. करा या सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचे निर्दालन. आले होते अवतार घेऊन बद्री केदार बालरूपाने. दक्षिणेत महाअसुर माजले झाले मस्तफार, करू लागले अत्याचार, भयभीत सर्व जाहले. काय करावे ते कळेना, देवांसी पडली विवंचना. तेव्हा घेऊनी भैरव सेना केदारनाथ निघाले. संगे होती चतुरंग सेना, हत्ती घोडे शस्त्रे नाना, भेट देत तीर्थस्थाना देव पुढे पुढे चालला. वाटेत मार्तंड भैरवाच्या हस्ते मारविले मणिमल्लासुरांते, जेजुरी राज्य दिले खंडोबाते आणि पुढे निघाला. पुढे त्रास देता अवंदासुराने यमाई देवीच्या मदतीने संहार केला त्याच्या युद्धाने संकटमुक्त प्रजा झाली. मार्गात आले जे जे असुर त्यांना त्यांना मारिले ठार. असा हा विजय रवळेश्वर झेंडा फडकवीत चालला. काय रात्रीने देवीलाख्याचा इंद्रायणीने महिषासुराचा काळ भैरवाने कुंभासुराचा वध केला महाशौर्याने. एकाहुनी एक महाक्रूर असुर पटापट झाले ठार. तेव्हा प्रत्यक्ष तो रत्नासुर क्रोधे गुरगुरत धावला. ज्योतिबा आणि रत्नासुर आले दोघे समोरासमोर. दोघांची सैन्ये परस्परांवर तुटून पडली आवेशे.
रवळनाथे घनाघाती घाव घातले, शत्रुसैन्य चक्काचूर केले, ते बघून सर्व थक्क झाले. स्वर्गीचे देवदेवता श्री केदार आणि रत्नासुर यांचे युद्ध झाले घनघोर. चरपट अंबेच्या मदतीने अखेर रत्नासूर ठार मारिला. महालक्ष्मीने वधिला करवीर आणि दुष्ट कोल्हासूर वसवनी करवीर कोल्हापूर. अंबा तेथे राहिली. ज्योतिबाचा प्रताप प्रखर, त्याने मारुनी रत्नासूर. वाडी रत्नागिरी सुंदर नगर तेथे वसविले. खंडोबाची येळकोट नगरी जी सोन्याची जेजुरी, तशीच ही वाडी रत्नागिरी जगी प्रसिद्ध जाहली. मल्लिकार्जुनाचा श्रीशैल्य, अमरनाथचे हिमलिंग विशाल आणि ज्योतिबाचा रत्नाचल तिन्ही क्षेत्रे सारखी. रवळेश्वर हा दक्षिणेत आला, रम्यस्थानी विराजमान झाला. असं म्हणतात पसरले अमृतकळा, दर्शने पुण्य लाभते. जो जगत चालक परमेश्वर, त्यासी ना रूप ना आकार, तरीही पुराण ग्रंथकार करीती वर्णन तयांचे. ज्योतिबा देव दयाघन, घोडा हे मुख्य वाहन, उपवाहन शेष जान दिव्यमूर्ती मनोहर. खड्ग त्रिशूळ अमृतपात्र, डमरू ही आयुधे चार हात, उभी मूर्ती आहे मंदिरात वाडी रत्नागिरी येथे. ज्योतिबा चांगला भला, म्हणून म्हणती चांग भला चांग भला. बारा ज्योतिर्लिंगे झाली गोळा, तव रूपाने रवळनाथा. चैत्र श्रावण अश्विनांत कार्तिक पौष माघ महिन्यात ज्योतिबाचे उत्सव असतात. यात्रा मोठी भरत असे. दूरदूरचे भक्त जमती, देवाला गाऱ्हाणी सांगती, आपापल्या गावाचे प्रतीक आणीती, प्रेक्षणीय शासन काठीती. खारीक खोबरे गुलाल दवना वाहती या देवाच्या चरणा. मनोमनी करिता प्रार्थना, नामस्मरण करून या. म्हणून तू मूळ बद्रिकेदार, शशिशेखर शूलपाणी शंकर, तूच पंचानन कैलासेश्वर, मृत्युंजय महारुद्रही. देवा तूच भूतेश्वर विश्वेश्वर, हे त्रिनेत्रा तू गंगाधर, तूच पिनाकी महेश्वर, त्रिपुरांतका रत्नासुरांतका. हे सदाशिवा विश्वधुरंधरा, हे अपारा परमोदारा, काळ भैरवा रुद्रावतारा, शरणागत वत्सला. तो भुक्तिमुक्ती दाता, भवसागरी या तूच त्राता, तो पाठीराखा असता आम्ही सुखरूप या जगी. देवा तू सर्वास सन्मती देऊन आपुली सेवा घ्यावी करून, आमुचे मनोरथ करावे पूर्ण, सुखी सदा ठेवावे. तू जागृत दैवत या जगती, ऐसी थोर तुझी कीर्ती, आमांसहिती दावी प्रचिती तुझ्या सत्य सामर्थ्याची. भाविकांची श्रद्धा ओळखुनी, कळकळीची हाका ऐकुनी, ज्योतिबा येतसे धावनी, भक्त काच करावया. भक्तांचा घेऊनी कैवार, दाखवी अनेक चमत्कार, ते सर्व ऐकून खरोखर नवल मोठे वाटते.
एकदा त्या करवीर प्रांती रामचंद्र सावंत नामे गृहस्थ राहती. त्याची पत्नी साध्वी सती, ज्योतिबा भक्त दोघेही. सर्व सुखे वैभवे होती, मात्र पोटी नव्हती पुत्रसंतती. दुःखी कष्टी सदा दिसती, शरण गेली ज्योतिबाला. देवासी त्यांची दया आली आणि अघटित घटना घडली. त्या सावंताच्या पवित्र कुळी कुलदीपक जन्मला. धन्य झाले माता पिता, दूर झाली त्यांची चिंता. अमर्याद आनंद झाला चित्ता, गोमा नाम ठेविले. आणखी आहे कथा, हर्ष वाटेल ती ऐकता. परमेश्वराची कृपा होता काय अशक्य या जगी. नावजी नावे एक शेतकरी, रात्रंदिन बिचारा कष्ट करी, तरीही अन्न मिळेना पोट भरी, दारिद्र्याने गांजला. त्याची एक म्हैस होती, तरी निरुपद्रवी वांझती. कथन केली सर्व स्थिती, अखेर ज्योतिबानाथासी. म्हणे देवा मी काय करू, तुझ्या विन कोणाचे पाय धरू, तू माता मी अजान लेकरू, तूच आता सांभाळी. ऐसा देवावरी घालूनी भार, करू लागला कारभार. अखेर झाला चमत्कार, पान्हा फुटला म्हैशीला. शिवाय नांगरीत असता शेतांत सुवर्ण मोहरांचे हंडे सात मिळाले त्याला अकस्मात आणि दारिद्र्य संपले. केदारनाथ त्याला पावला, तसाच पावतो तुम्हा आम्हाला, म्हणून आपणही तयाला नमस्कार भावे करावा. ओम नमो केदारनाथा, ओम नमो रवळनाथा, ओम नमो हे भगवंता, श्री ज्योतिबा नमो नमः. चला चला वाढी रत्नागिरीला, पहा नयनी केदारनाथाला, जय जयकार करावया बोला, ज्योतिबा नाव चांग भला. रविवारी या पोथीचे श्रद्धेने करावी निदान पाच पारायणे. या स्तोत्राच्या वाचन श्रवणाने कार्यसिद्धी होतसे. मात्र केवळ हात जोडून देव नव्हतो प्रसन्न, जो कष्ट करीत असे झटून त्यालाच देव सहाय्य करी. ज्योतिबाचे घ्यावे नाम आणि करावे आपुले काम, तरीच सफळ होती परिश्रम आणि वैभव लाभते. पाच केदार प्रसिद्ध असती, म्हणून या पोथीच्या पाच प्रती पाच भक्तांना देऊनी हाती ज्योतिबार्पण म्हणावे. प्रसन्न होईल ज्योतिबा भगवान, करील सर्व इच्छा पूर्ण. यास्तव धरावे त्याचे चरण, म्हणे मिलिंद माधव. शके एकोणीसशे पाच वर्षी माघ मासी कृष्णपक्षी महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी पोथी सिद्ध झाली ही. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती. भक्तकवी मिलिंद माधवकृत श्री ज्योतिबा स्तोत्र महात्म्यम संपूर्णम.